अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या चांदूर रेल्वे शाखेच्या वतीने चांदूर रेल्वे शहरातील नगरपालिका प्राथमिक मराठी शाळेतील 30 अत्यंत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. चांदूर रेल्वे नगरपरिषदेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, प्रमुख अतिथी म्हणून चांदूर रेल्वे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत गुडदे, चांदूर रेल्वे नगरपरिषद कार्यालय अधीक्षक राहुल इमले, लेखापाल माहुरे, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, केंद्रीय सदस्य प्रदीप जोशी, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ नांदगाव खंडेश्वरचे सहसचिव उमेश चौकडे, चांदूर रेल्वे तालुकाध्यक्ष राजीव शिवणकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख अतिथींच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर प्रमुख अतिथींच्या हस्ते चांदूर रेल्वे शहरातील नगर परिषद पंडित जवाहरलाल नेहरू मराठी शाळा, नगर परिषद सुभाषचंद्र बोस मराठी शाळा, नगर परिषद जिजामाता मराठी कन्या शाळा, नगर परिषद छत्रपती शिवाजी महाराज मराठी शाळा, नगर परिषद मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू शाळा या शाळेतील एकूण 30 विद्यार्थ्यांना दप्तर, चित्रकला वही, कलर बॉक्स, पेन्सिल, खोडरबर, scale, sharpener, pen packet, water bag असे शालेय साहित्य व बिस्किट पुड्याचे वाटप करण्यात आले. यावेळी चांदूर रेल्वे सामाजिक बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत गुडदे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तालुकाध्यक्ष राजीव शिवणकर व त्यांची मुलगी हर्षदा राजीव शिवणकर यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र मेंढे, संचालन उमेश वाडेकर व आभार महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बाळासाहेब सोरगिवकर यांनी केले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका आरती खरुले, मुख्याध्यापक नितीन नंदनवार, सहशिक्षक अरविंद गाठे, उमेश वाडेकर, रवी सोळंके, मोहम्मद असदउल्ला व श्री सोनवणे तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे उत्तमराव गावंडे, बाळासाहेब सोरगिवकर, AS न्यूजचे संपादक अनिल साखरकर, पब्लिक ॲपचे प्रतिनिधी संतोष वाघमारे, राहुल देशमुख, संजय डगवार, अमोल गवळी, शहजाद खान, इरफान पठाण, धीरज नेवारे, विनय गोटेफोडे, प्रशांत सिसोदिया, मनीष खुने व सुमेध सरदार, सुनील सदावर्ते यासह विद्यार्थी उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.